नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे मनस्वी खूप स्वागत करतो. बघा शेतकरी बांधवांनो, माझ्या मागे तुम्ही माझा प्लॉट बघू शकता. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसची लागवड आहे. आज आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. जवळपास साडेपाच महिने माझ्या प्लॉटला झालेले आहेत. या साडेपाच महिन्याच्या प्लॉटमध्ये मी सात तोडे तोडून झालेले आहे आणि सात तोडे तोडल्यानंतरसुद्धा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झाला आहे आणि कशा पद्धतीने डौलाने उभा आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता सध्या एप्रिल महिना आग ओततोय आणि एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा फुलांची सेटिंग कशा पद्धतीने झाली आहे, माल कशा पद्धतीने लागला आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही लाईव्ह बघू शकता. आणि मिरचीचं उत्पन्न घेणं खूप सोपं आहे, त्यासाठी काही जास्त आवड करायची गरज नाही आहे. पण त्यासाठी प्रॉपर मार्गदर्शन आणि गायडन्स जर तुम्हाला असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं दीर्घकाळ तुमचा प्लॉट टिकवू शकता आणि चांगलं उत्पन्न मिरची पिकाच्या माध्यमातून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला गरज आहे ती मशागतीची. तर मशागत कशा पद्धतीनं असायला पाहिजे यासाठीच मी आजचा व्हिडिओ खूप आवर्जून तुमच्यासाठी बनवत आहे, कारण एक मे ते वीस मेच्या दरम्यान खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मिरची लागवडीचं तारीख ही ठरलेली आहे आणि आता सध्या शेतकरी हा मशागतीकडे वळालेला आहे. पण मशागत करणं म्हणजे नेमकं काय, तर मशागत करणं म्हणजे नांगरणी करणं, एकदा सोडून दोनदा रोटावेटर करणं, मग बेड पाडणं, मग म त्याच्यामध्ये भेसळ डोस ओतणं, त्याच्यानंतर मल्चिंग पेपर टाकून लागवड करून देणं, म्हणजे झाली माझी मिरची लागवड करून. एवढं सोपं नाही आहे. याच्यामध्येच आपल्या खूप साऱ्या चुका होत असतात. त्या चुका निदर्शनास आणून देण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी बनवतो आहे. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदतसुद्धा करा. बघा शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण नांगरणी करतो तर ही खोल झाली पाहिजे. खोल नांगरणी झाल्यानंतर साहजिकच तुमचे ढेकळं वर येतील. ढेकळं वर आल्यानंतर आपल्याला एकच पर्याय उरतो त्यामध्ये की त्याच्यामध्ये आपल्याला रोटावेटर करून घ्यायचं आहे. रोटावेटर झाल्याच्यानंतर फक्त सिंगल रोटावेटर तुम्हाला करायचं आहे, डबल रोटावेटर करायचं नाही आहे. जर तुम्ही सिंगल रोटावेटर केलं तर तुमचे ढेकळं हे बऱ्यापैकी बऱ्या प्रमाणामध्ये हे फुटल्या जातील आणि त्यानंतर तुम्हाला ते रोटावेटर केलेल्या जमिनीवरती तुम्हाला आडवं टिलर, ज्याला कल्टिवेटर म्हणतो, काही भागात त्याला मोगडा म्हणतात, काही भागात त्याला पणजी म्हणतात, ते तुम्हाला आडवं करून घ्यायचं आहे. जे म्हणजे रो रोटावेटरनं जी काही जमीन खापून बसली तुमची त्याला पूर्णपणे मोकळं करून घेण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला रोटावेटर केल्यानंतर कल्टिवेटर करणं खूप गरजेचं आहे, ते सुद्धा करून घ्या. आता काही शेतकरी म्हणतील सर खालचे ढेकळं वर येतील, परत ते मल्चिंग पेपर त्याने फाडेल, मग आता परत मी रोटावेटर करू का? तर ही चूक अजिबात करू नका शेतकरी बांधवांनो. जर मिडी मीडियम स्वरूपाचे ढेकळं असतील तर ते तसेच राहू द्या. आणि शक्यतोवर तुम्हाला खूपच ढेकळांचा प्रॉब्लेम येत असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल त्यांनी स्प्रिंकलर जरी फिरवले तरी चालतील. म्हणजे शक्यतो रोटावेटर करू नका.
आणि रोटावेटर जर करायचं नाही आहे, ज्या शेतकऱ्यांना जास्त पाणी असेल त्यांनी स्प्रिंकलर फिरवून घ्या, पूर्ण ढेकळं हे फोडून घ्या. किंवा ज्या शेतकऱ्यांकडे पाणी मुबलक नाही आहेत, कामापुरतंच पाणी आहे, अशा शेतकऱ्यांनी एकदा रोटावेटर करून घ्या. रोटावेटर झाल्यानंतर आणि त्याला रोटावेटर झाल्याच्यानंतर कल्टिवेटर करून घ्या, खालचे ढेकळं वर येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि जे शेतकरी स्प्रिंकलर फिरवतील त्यांनी त्याच्यामध्ये वापसा होऊ द्यायचा आहे. वापसा झाल्याच्यानंतर परत ते आडवं टिलर करून घ्यायचं आहे किंवा कल्टिवेटर करून घ्यायचं आहे किंवा मोकळं करून घ्यायचं आहे. आता खालचे ढेकळं जर वर आले तर ज्यावेळेस तुम्ही बेड पाडता जवळपास ऐंशी टक्के ढेकळं त्या बेडमध्येच दबल्या जातात आतमध्ये. आणि त्या ढेकळांचा फायदा असा होतो की ज्यावेळेस तुम्ही मिरची लागवड करता आणि त्यावेळेस त्याच्यामध्ये जे ठिबकनं पाणी देता ते पाणी जेव्हा त्या याच्यावर जातं ढेकळांवरती तर ढेकळं फुलतात आणि जिथं ढेकळं फुलतात तिथं त्या मुळांना वाढायला जागा भेटते. आणि जे रूट कॉईल म्हणतो आपण, मुळी गुंडाळणे, तो प्रॉब्लेम लवकर तुम्हाला येणार नाही आणि जास्ती दिवस तुमचा प्लॉट हा टिकेल. म्हणून ज्या शेतामध्ये तुम्हाला मिरची लागवड करायची आहे त्या शेतामध्ये तुम्हाला ढेकळं असणं खूप गरजेचं आहे. पूर्ण माती माती करून टाकायची नाही आहे. म्हणजे एकदा सोडून दोनदा रोटावेटर करायचं नाही, शक्यतो रोटावेटर टाळायचा आहे. गरज पडली तर एकदाच करा, पण आडवं टिलर करूनच मग बेड पाडा. तर ही होती मशागत. त्यानंतर आता ऑक्टोंबर महिना म्हणजे जवळपास आता एप्रिल महिना आहे, पुढचा महिना मे, मे महिन्यामध्ये बऱ्याचशा लोकांची मिरची लागवड ही होणार आहे. तर अशा पिरियडमध्ये टेम्परेचर खूप हाय सांगितलं. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की उष्णतेची लाट येणार आहे, जवळपास पन्नास डिग्रीपर्यंत तुमचं तापमान जाणार आहे. यासाठी जे शेतकरी मिरची लागवड करताय त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा सल्ला की बेसल डोस मल्चिंग पेपर सध्या टाकायचा नाही लागवड करत असताना, तो तुम्हाला वीस ते पंचवीस दिवसानंतर टाकायचा आहे. तो कसा टाकायचा आहे, काय टाकायचा याचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत किंवा परत एकदा देणार आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव मी आता मी माझा प्लॉट तर तुम्ही बघू राहिले, पण खूप काही शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव मी परत एकदा उन्हाळी मिरची लागवड करणार आहे, तीसुद्धा कशा पद्धतीने सक्सेस करायची आहे, ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगतोय तो त्या गोष्टी मी स्वतः करतो की नाही माझ्या शेतामध्ये, ह्या गोष्टी मी तुम्हाला वेळोवेळी दाखवणार आहे. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ता या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी दिलेले बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जेव्हा मी मशागतीचा व्हिडिओ अपलोड करेल किंवा लागवड म्हणजे बेड काढतानाचा व्हिडिओ अपलोड करेल किंवा लागवड करतानाचा व्हिडिओ अपलोड करेल त्याचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला इथूनभूतपणे देणार आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही जर नवीन मिरची लागवड करणार असाल तरी तुम्हाला कोणाला विचारायची गरज पडणार नाही. म्हणून मिशन समृद्धी, तुमचा विश्वास माझी जबाबदारी. मी आज एक शेतकरी, मी स्वतः एक शेतकरी आहे. ज्या गोष्टी मी माझ्या शेतासाठी करतो, माझ्या प्लॉटसाठी करतो, त्या सर्व काही गोष्टी मी तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे. म्हणून हे हे जे चॅनल आहे ते तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा मी ज्या उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड केली होती, संदीप गायकी यूट्यूब चॅनलला तुम्ही त्याचे पूर्ण व्हिडिओ बघू शकता. हिवाळी मिरची लागवड करत असतानासुद्धा या प्लॉटचे मी वेळोवेळी तुम्हाला सर्व व्हिडिओ देत आलेलो आहे. काय काय गोष्टी केल्या, काय काय गोष्टी नाही केल्या, ह्या सगळ्या गोष्टी सांगत आलेलो आहे. आणि आज हा प्लॉट इथपर्यंत घेऊन आलेलो आहे. आता परत एकदा नव्याने पुढील आठवड्यामध्ये मी जेव्हा मी माझे मशागत करतो आहे किंवा मी बेड काढतो आहे किंवा मी लागवड करतो आहे, त्याचे सर्व व्हिडिओ तुम्हाला परत एकदा देणार आहे.
तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा, जेणेकरून तुमचा फायदा होईल तर त्याही शेतकऱ्यांचा फायदा होईल. शेतकऱ्यांना पुढे घेऊन चला आणि शेतकऱ्यांना मोठं करत चला. धन्यवाद शेतकरी बांधवांना.